नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अर्जुन सकपाळ जे आहेत ना, त्यांच्या व्हिडिओचा पहिला माझा जो अपघात झाला ना, त्याबद्दल हा व्हिडिओ आहे आणि तो अनुभव आहे. 30-31 वर्षापूर्वी, म्हणजे मला त्यावेळेला टोविंग व्हॅनवर मी खलाशीचं काम केलेलं, ट्रकवर केलं होतं, तो अनुभव होता गाडी चालवण्याचा. मोठ्या गाड्या चालवायचो त्यावेळेला आम्ही तिकडे, ट्रक वगैरे, टोविंग व्हॅन. त्यावेळेला ना मिलिटरीमधले जे टोविंग व्हॅन असायचे ना, ते असायचे. आता तर 407 वगैरे हे आले, पूर्वी तसं नव्हतं. आणि 1210 वगैरे ट्रक वगैरे होते जे टाटाचे वगैरे, त्याच्यावर आपण खलाशी केली होती, त्याच गाड्या चालवत होतो. माझा पहिला अपघात लहान गाडीचं त्यावेळेला माहिती नव्हतं. आणि आपल्याकडे गाडी होती मारुतीची गाडी, त्यावेळेला 1000 म्हणून आली होती आणि रेड गाडी होती. ती गाडी आपण घेऊन चाललो होतो दमणला. एकदम जवान होतो, विचार करा, 20 साधारण 22-23 वर्षाचा असेल. आणि गाडी आपली भरधाव, उसळतं रक्त, एकदम गरम रक्त, भरधाव गाडी, टेप चालू का याच्यामध्ये गाडीमध्ये. म्हणजे आपल्याला तर माहिती होतं मोठे ट्रक वगैरे चालवतं, गाडी कशी चालवायची माहिती होतं, पण छोटी गाडी सडनली छोटी गाडी हातात आली मग ती खेळणं वाटायला लागलं आपल्याला. लहान गाडी ना, मोठी गाडीचा शो वगैरे मोठं ते स्टेअरिंग, त्यावेळेला पॉवर स्टेअरिंग नव्हत्या. ह्या छोट्या गाडीमध्ये त्या स्टेअरिंग एकदम छोटी, एकदम खेळणं वाटायचं ते गाडीत आपण बसलो ते. आणि साधारण चारोटी नाक्याच्या पुढे गेलो, म्हणजे गुजरात बॉर्डर जे आहे चारोटी नाका मला वाटतं पास केला असेल त्यावेळेला. अहमदाबाद रोड पूर्वी ओव्हरटेक केलं की ॲक्सिडेंट होईल अशी परिस्थिती होती. म्हणजे एक ट्रक समोरून येणार, एक ट्रक इकडून जाणार, सिंगल रोड होता. ओव्हरटेक करायचं तर सांभाळून करायचं. आणि थोडासा लेफ्ट टर्न होता. मला अनुभव होता माझ्या गाठीशी. मी बघितलं की बाबा मला तिथं माझं थोडंसं जजमेंट चुकलं जवानामुळे आणि गाडी मी सरळ केली. ओव्हरटेक समोरून दुसरा ट्रक आला, दोन्ही ट्रकच्या माझी गाडी सापडली. अक्षरशः दोन्ही बाजू गाडी टोटल लॉस झाली. आपलं दैव बलवत म्हणून आपण त्याच्यातून सुदैवानं वाचलो. त्या गाडीचे जे मालक होते, त्यांच्या घरामध्ये जे वयस्क त्यांची आई होती, ते म्हणले, बच्चा तुमको कुछ लगा तो नहीं, बड़े गाडी का कुछ हो जाने दो. जेव्हा त्यांना कळालं तर ते अगोदरच दुसऱ्या गाडीने निघून गेले होते दमणला, तिकडे पूजा होती त्यांची कुठल्या कंपनीची, आणि माझा तिथे अपघात झाला. आपलं दैव बलवत्तर होतं म्हणून त्या सर्वात मोठा अपघात तो झाला माझा.
सुदैवानं आपण त्या अपघातातून वाचलो. गाडीचं भरपूर नुकसान झालं. ह्या ट्रकवाल्याने ही साईड घेऊन गेला, समोरची ट्रक हे साईड घेऊन गेला, म्हणजे 70-80% लॉस झाली होती गाडी. पण आपलं दैव बलवत्तर बोलतात ना, तिथून आपण एक लक्षात ठेवलं, आपला छंद आहे गाडी चालवण्याचा आणि त्याच्यावरच आपल्याला उदरनिर्वाह करायचा आहे. तिथून जी गाडीला माझ्या ब्रेक लागला ते आत्तापर्यंत मी साधारण मर्यादित स्पीड ठेवूनच गाडी चालवतो. तर हा माझा पहिला अनुभव होता. दुसरा अनुभव मी नंतर तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला बघायला मिळेल. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.